जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एकदा तुमच्या तुमच्या लाडक्या भावाच्या यूट्यूब चॅनलवरती. तर फायनली मित्रांनो, आता जो काही व्हिडिओ आजचा व्हिडिओ आपण व्ही एन कोडवरती क्रिएट केलेला व्हिडिओ तुम्ही डेमोमध्ये बघितला असेल. व्हिडिओ कसा वाटला आहे कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओ लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर मित्रांनो तर मित्रांनो आपण आज जे काही स्कॅनर यूज केले ते स्कॅनर तुम्हाला सुरुवातीला डाउनलोड करून घ्यायचे. डाउनलोड तुम्हाला खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये डाउनलोडची लिंक भेटून जाईल, त्यावरती जाऊन स्कॅनर तुम्ही डाउनलोड करून घ्यायचं आहे. स्कॅनर डाउनलोड केल्याच्या नंतर व्ही एन ॲप्लिकेशन जे आहे ते तुम्हाला ओपन करून घ्यायचं आहे. तर मित्रांनो, आता व्ही एन ॲप्लिकेशन ओपन केल्याच्यानंतर वर तुम्हाला यू आर प्रोजेक्टच्या साईडला एक स्कॅनरचं ऑप्शन भेटून जाईल, त्या स्कॅनरवरती टच करून घ्यायचं आहे. आता स्कॅनरवरती टच केल्याच्यानंतर वरी तुम्हाला गॅलरीचं ऑप्शन आहे, त्यावरती टच करून घ्यायचं आहे. आता मित्रांनो, गॅलरीवरती आल्याच्यानंतर जे काही तुमचे इमेजेस असतील तुमच्यासमोर शो होऊन जातील. जे काही स्कॅनर तुम्ही डाउनलोड केलं आहे ते स्कॅनर तुम्हाला सिम्पली इथे ॲड करून घ्यायचे. स्कॅनर ॲड केल्याच्यानंतर आपला जो काही टेम्पलेट आहे ते तुमच्यासमोर येऊन जाईल. तुम्ही इथे बघू शकता आपलं जे काही टेम्पलेट आलेलं आहे, खाली तुम्हाला यूज टेम्पलेटचं ऑप्शन भेटून जाईल, त्या त्यावरती टच करून घ्यायचं आहे. आता मित्रांनो, तुमचे जे काही इमेजेस असतील तुमच्यासमोर शो होऊन जातील. नंतर जे तुम्ही ज्या ज्या इमेजचा तुम्हाला व्हिडिओ बनवायचा आहे तो इमेज तुम्ही एक वेळेस इथे सिलेक्ट करायचा आहे आणि नंतर रिप्लेसच्या ऑप्शनवरती टच करून घ्यायचं आहे. रिप्लेसवरती टच करायच्या नंतर खाली जे काही इमेजेस आहे तुमचे ॲड होऊन जातील. नंतर तुम्हाला नेक्स्टच्या ऑप्शनवरती टच करून घ्यायचं आहे. तर मित्रांनो, बघू शकता आपला जो काही व्हिडिओ आहे पूर्णपणे झालेला आहे. तुम्ही ते प्ले करून बघू शकता. आपला जो काही व्हिडिओ बनवून रेडी झालेलाच आहे. सिम्पली वरी शेअरवरती टच करून घ्यायचं आहे आणि असे ही जी काही वरती तुम्हाला स्क्रीनवर जी काय स्टेट सेटिंग दिसते अशा प्रकारे सेट करून खाली एक्सपोर्टवरती टच करून घ्यायचं आहे. तर पूर्णपणे शंभर टक्के एक्सपोर्ट झाल्याच्यानंतर हा हा जो काय स्टेटस आहे तुमच्या गॅलरीमध्ये सेव्ह होऊन जाईल. तर भेटूया पुढच्या नवीन एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत चॅनलवरचे बाकीचे व्हिडिओ बघून घ्या. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.